हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Just. जस्टचा मराठीत अर्थ फक्त, केवळ, अगदी, नेमके, बरोबर, कृपा करून, कशीबशी, आता, इतक्यात, तत्काळ, लगेच, प्रामाणिक, न्यायी, वाजवी, योग्य किंवा उचित होत आहे. जस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I just want to ask you a question. दुसरा वाक्य आहे, I have just found a 100 rupee note in my pocket. तिसरा वाक्य आहे, This is just between you and me. चौथा वाक्य आहे, I don't think that was a very just decision. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.